भाग चौदावा. अगं हळू, पळत का आलीस तू खाली? जरा हळू पडली असतीस की. धैर्यशील तुला काही म्हणाला का? त्याने पुन्हा त्रास दिला का सांग मला. मी बघते त्याच्याकडे आत्या आवाजात जबर ठेवून म्हणाल्या. आत्या, ते काही नाही म्हणाले. मीच पटपट जिना उतरून खाली येत होती. मला वाटलं की मला उशीर झाला की काय? दम खात शिवांगी म्हणाली. अगं हळू गं, इतकंही घाईत यायचं नव्हतं. अजून ते लोक आले नाहीत. आत्या म्हणाल्या. हं शिवानी म्हणाली. धैर्यशीलही पायऱ्या उतरून खाली आला होता. आत्याच्या दुसऱ्या बाजूला जाऊन उभा राहिला. शिवांगी, तुझे ओठ इतके लाल कसे झाले? आत्याने असं काही विचारलं की बिचारीला ठसकाच लागला. गाल आणि कानाच्या पाकळ्या टोमॅटोसारख्या लाल झाल्या होत्या. काय बोलणार होती ती? तिचे एक्सप्रेशन पाहून धैर्यशील गालातल्या गालात हसत होता. त्याला असं हसताना पाहून आत्याही गालातल्या गालात हसत म्हणाल्या. शिवांगी, काय झालं? अगं मी तुला काहीतरी विचारलं. ते मी लाईट कलरची लिपस्टिक लावली आहे म्हणून ओठ लाल दिसतात. शिवांगीने आत्याला थाप दिली. तुम्हाला काय सांगणार आत्या, तुमच्या भाच्याने ही कुरापत केली आहे. शिवांगी असं दाखवत आहे की जसं काही झालंच नाही. शिवांगी मनातल्या मनात विचार करत म्हणाली. चला बरं, सोनल आली आहे आत्या म्हणाल्या. तसे ते दोघेही हॉलकडे निघून गेले. सोनल हसतच आत आली आणि माईच्या पाया पडली. माई, कशी आहेस? सोनल म्हणाली. आम्ही छान आहोत. तू सांग, तू कशी आहेस? माईंनी विचारलं. मी मजेत आहे सोनल हसत म्हणाली. ये बस रत्ना म्हणाली. सोनल इकडे तिकडे पाहत आजूबाजूचा अंदाज घेत होती. माई बरोबर तिच्या बारीक बारीक गोष्टी पाहत होत्या. सोनल, तुला ऐकून बरं वाटले की आपली श्रद्धा सापडली आणि ती सुखरूप आहे. माईंनी म्हणताच सोनलच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले होते. लगेच तिने ते लपवले. अरे वा, माझ्यासाठी तर छानच गोष्ट आहे. दीदी सुखरूप घरी परत आली. माई, दीदी काही म्हणाली का? ती अशी का वागली? सोनल हळूहळू माहिती काढण्याचा प्रयत्न करत होती. नाही गं, ती काही सांगत नाही. घरी आल्यापासून खूप शांत झाली आहे. बघ तू बोलून. तुझ्या बोलण्याने तरी ती बोलेल काहीतरी. माई मुद्दाम सोनलला म्हणाल्या. हो माई, मी बोलते दीदीशी. सोनल चेहरा एकदम नॉर्मल ठेवून म्हणाली. पण मनात तिच्या काय चालू आहे हे तिलाच माहिती आहे.
तू आवरून ये आत्या म्हणाल्या. हो आत्या आलेच सोनल म्हणाली आणि बॅग घेऊन तिच्या रूमकडे निघून गेली. ती रूममध्ये गेल्यावर सगळ्यांचे चेहरे पुन्हा एकदा कठोर झाले होते. रत्ना तू काही सांगितलं नाहीस ना माईंनी कडक आवाजात विचारलं. नाही माई मी काही सांगितलं नाही. हवं तर यांना विचारा रत्ना म्हणाल्या. सांगायचं नाही मला तिच्या तोंडून सगळं ऐकायचं आहे. तोवर तिला वाटलं पाहिजे की आपल्याला काहीच माहिती नाही. धैर्यशील लक्ष असू द्या सोनल नक्कीच ती श्रद्धाला धमकी देईल. या सगळ्यांनाच तुम्ही रेकॉर्डिंग करणार आहात. मला काय म्हणायचं आहे ते समजलं असेल. माई म्हणाल्या. हो माई मी लक्षात ठेवतो धैर्यशील म्हणाला. माईंनी एक नजर धैर्यशीलकडे पाहिली आणि त्यांच्या रूमकडे निघून गेल्या. शिवांगी जरा रूममध्ये येतेस धैर्यशील सहज म्हणाला. नाही नको आता मला काम आहे असं म्हणून तिने किचनकडे धाव घेतली. हिला काय झालं धैर्यशील तिला पाठमोरी जाताना पाहत हळूच पुटपुटला. तुझंच कारण आहे ना म्हणून ती पळाली आत्या हसत त्याच्याकडे पाहत म्हणाल्या आणि हसतच किचनकडे निघून गेल्या. आत्या गेल्यावर धैर्यशील काही क्षण आत्याच्या बोलण्याचा विचार करत उभा होता. मग लगेच त्याला क्लिक झालं आत्याच्या बोलण्याचं तसे त्याचे कान लाल झाले. अरे यार त्याने केसातून हात फिरवला आणि मागे वळला तर दचकला. ओ बाबा काय हे घाबरलो ना मी धैर्यशील हृदयावर हात ठेवून म्हणाला. देवराज त्याच्याकडे बारीक डोळे करून पाहत म्हणाले. मी तुला हाक दिली पण तू ऐकली नाही आणि दुसऱ्यांदा हाक द्यायला गेलो तर पटकन वळलास तू देवराज म्हणाले. अच्छा ते मी माईच्या बोलण्याचा विचार करत होतो ना म्हणून बहुतेक तुम्ही हाक दिली असेल तर मला ऐकू आले नाही धैर्यशील दात दाखवत हसत म्हणाला. अच्छा देवराज म्हणाले. धैर्यशीलकडे पाहत हसत म्हणाले. आलोच आम्ही तो सरळ निघून गेला. तो जाताच देवराज हसू लागले. तू नेहमी सुखी राहा हीच इच्छा आहे. देवाच्या कृपेने तुझ्या आयुष्यात शिवांगी आली आहे. जुनं जे होतं ते विसरून जा. कधी तुझ्या आयुष्यात ती होती देवराज धैर्यशीलच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत म्हणाले. नाही तो जुना विषय नको. कारण आता कुठेतरी तो नॉर्मल झाला आहे. बाप्पा आता माझ्या धैर्यच्या आयुष्यात दुःख नको.
तो जरी दाखवत नसला ना तरीही मला माहीत आहे तो रात्री एकांतात उदास असायचा. पण जेव्हा शिवांगीने त्याच्या आयुष्यात एंट्री केली तेव्हापासून तो बदलला आहे. देवा आता हे ग्रहण या दोघांच्या आयुष्यावर नको. देवराज मनातच विचार करत होते की माईच्या आवाजाने भानावर आले. देवराज कसला विचार करत आहे? माईंनी विचारलं. काही नाही सहजच. देवराज म्हणाले. देवराज माझ्यापासून काहीच लपवत नाही. चला सोफ्यावर बसून बोलू. माई म्हणाल्या. ते दोघेही सोफ्यावर जाऊन बसले. माई काही नाही धैर्यशीलचा धैर्यशीलचा विचार करत होतो. आता त्याच्या आयुष्यात आणखीन काही संकटं नको. त्याचा जो भूतकाळ आहे त्या भूतकाळाची सावली ती भविष्यकाळावर नको पडायला. देवराज समोर एकटक पाहत म्हणाले. असं काही होणार नाही तू जरा निवांत राहा बरं. मी आलेच वर जाऊन. तू येतोस का? माईंनी विचारलं. हो चल मी पण येतो माई. ठीक आहे. माई कधी ठीक होणार? देवराज निराश होत म्हणाले. देवराज देवावर विश्वास ठेवा सगळं काही ठीक होईल. असं समजा देव आपली इतकी वर्ष परीक्षा पाहत होता. मला असं वाटतं की लवकरच सगळं ठीक होईल. लवकरच डायनिंग टेबल डायनिंग टेबलवर सगळेजण असू. माई दीर्घ श्वास घेत म्हणाल्या. हो माई लवकर असंच होऊ दे. देवराज म्हणाले. दोघेही जिना चढून वर निघून गेले. सोनल तिच्या रूममध्ये आल्यावर इकडून तिकडे फेऱ्या मारत होती. हायपर झाली होती. दीदीने खरंच काही सांगितलं नाही असं कसं होऊ शकतं पण सगळ्यांचे रिएक्शन पाहून तर असंच वाटत आहे. नाहीतर आतापर्यंत माझ्या मुखात बसली असती. गालावर हात ठेवून ती स्वतःशी पुटपुटत होती. दीदीला एकदा प्रेमळ भाषेत समजावून सांगावं लागेल. आरशात स्वतःला पाहिलं आणि हसली. चल सोनल प्राणप्रिय बहिणीला भेटून तर येऊ. जरा बघू तरी दीदी कशी आहे. बिचारी दीदी. ज्याच्याशी लग्न करायचे स्वप्न पाहत होती त्याच्याशी मीच लग्न केलं. दीदी मी नेहमी ईर्ष्येने तुझ्याकडे पाहायचे. माझ्यापेक्षा तू सुंदर दिसतेस. घरातही तुझेच गोडवे. माईंनी माझ्यापेक्षा तुला जास्त जीव लावला. माझ्या वडिलांचे प्रेम जे फक्त मला हवे होते त्यात तू मध्ये आलीस. स्वतःचे तर वडील एका रूममध्ये पडले आहेत. केसांना झटका देत रूममधून बाहेर पडली आणि सरळ श्रद्धाच्या रूमकडे जायला निघाली. सोनल श्रद्धाच्या रूमकडे जाताना पाहून धैर्यशील पटकन त्याच्या रूममधून बाहेर पडला. पायऱ्या उतरून पहिल्या मजल्यावर आला. सोनल श्रद्धाच्या रूमबाहेर पोहोचली होती. हळूच दरवाजा उघडून आत गेली.
धैर्यशीलही पटकन श्रद्धाच्या रूमबाहेर येऊन थांबला. लगेच दरवाजा उघडला गेला. लॉक लावले नव्हते. त्याने थोडासा दरवाजा अजून उघडला जेणेकरून सोनल जे काही बोलेल ते एकदा ऐकू येईल आणि मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करता येईल. हाय दीदी, कशी आहेस? सोनल म्हणाली तरी श्रद्धा कबर्डमध्ये कपडे व्यवस्थित ठेवत असताना तिचे हात एकदम थांबले. मान वळवून मागे पाहिले तर सोनल तिच्याकडे पाहत हसत होती. दीदी, अगं लक्ष कुठे आहे? मी तुला काही विचारलं आहे. सोनल बेडवर बसत एका पायावर एक पाय ठेवून ऐटीत बसत म्हणाली. ठीक आहे, जेवढ्यास तेवढं उत्तर. सोनलकडे न पाहता श्रद्धाने उत्तर दिले. श्रद्धाने तिला इग्नोर केले ते सोनलला अजिबात आवडलं नाही. ती रागातच म्हणाली. काय गं दीदी, कसला एवढा माज आहे? तू विसरलीस का तू लग्नातून पळून गेली होतीस? पळून गेली नाही तर पळून जाण्यास मजबूर केलं होतं ना? दीदी, तुझ्या लक्षात आहे ना घरी काही सांगायचं नाही. नाहीतर तुला माहीतच आहे मी आणि आई काय करू शकतो ते. सोनल धमकीच्या सुरात म्हणाली. पण श्रद्धाने पण श्रद्धाने एकदाही तिच्याकडे पाहिलं नाही. त्यामुळे अजून जास्त सोनल रागाने लालबुंद झाली होती. रागात उठून ती श्रद्धाजवळ गेली आणि तिचा हात पकडून तिला मागे खेचली. सोनल, ही काय पद्धत आहे? मी तुझी मोठी बहीण आहे. श्रद्धा चिडून म्हणाली. मला माहीतच नव्हतं दीदी. सोनल हसत तिच्याभोवती गोल गोल फेऱ्या मारत म्हणाली. सोनल, काय प्रॉब्लेम आहे? तुझं झालं ना लग्न तुझ्या मनासारखं? तुला मला दुःखात पाहायचं होतं ना पण तुझी ही इच्छा कधीच पूर्ण होणार नाही. उलट मलाच आनंद झाला की वरदचं तुझ्याशी लग्न झालं. तसा तोही माझ्या लायक नव्हताच. सुरुवातीला मला चांगला वाटत होता. पण नाही, माझी चॉईस इतकी वाईट नाही जितकी तुझी आहे. मी माईसाठी लग्नाला तयार झाली होती. श्रद्धा सोनलकडे वृक्ष नजरेने पाहत म्हणाली. श्रद्धाचे बोलणे आणि वागणं आज खूप बदललेलं वाटत होतं. सोनल तर शॉक लागल्याप्रमाणे पाहतच राहिली. जी मुलगी कधीच कुणाला वाईट वाटेल असं बोलायची नाही ती आज फटाफटा बोलत होती. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही कथा? त्यासाठी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा भाग आपण लवकरच पाहणार आहोत.